नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार आवार, कसबे वणी. आजचे कांदा बाजारभाव, वार सोमवार, दिनांक 3 नोव्हेंबर 2025. तर शेतकरी मित्रांनो, 100 किलोचे कांदा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. आजची ट्रॅक्टरची आवक 128, तसेच आजची पिकअपची आवक 30, एकूण 158. तसेच आजची एकूण क्विंटल 3160.10 क्विंटलाची आवक होती. तर चला बघू आजची सुपर कांद्याची लेवल काय होते ते. सुपर कांदा बाजारभाव कमीत कमी 1200 रुपये ते 1300 ते 1401 रुपयापर्यंत कमीत कमी लेवल होती सुपर कांद्याची. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल सुपर कांद्याची 1750 रुपयापासून ते 1851 रुपयापर्यंत सुपर कांद्याची सरासरी लेवल होती. तसेच जास्तीत जास्त सुपर कांद्याची लेवल 2100 रुपयापासून ते 2237 रुपयापर्यंत सुपर कांद्याचे बाजारभाव होते जास्तीत जास्त 2100 ते 2237पर्यंत. गोल्टी बाजारभाव कमीत कमी 650 रुपयापासून ते 700 ते 751 रुपयापर्यंत कमीत कमी गोल्टीची बाजारभाव होती. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल गोल्टीची 800 रुपयापासून ते 850 ते 901 रुपयापर्यंत गोल्टीची सरासरी लेवल होती आजची. तसेच जास्तीत जास्त जी चांगली सुपर गोल्टी 1200 रुपयापासून ते 1350 रुपयापर्यंत जास्तीत जास्त गोल्टीचा बाजारभाव होता. तर मित्रांनो, आता खात बाजारभाव बघू. खात बाजारभाव कमीत कमी 200 रुपयापासून ते 321 रुपयापर्यंत हलक्यात हलक्या मालाचे खातचे बाजारभाव होते. तसेच आजची सरासरी लेवल 500 रुपयापासून ते 701 रुपयापर्यंत सरासरी खातची लेवल होती. 500, 600, 701 रुपयापर्यंत सरासरी लेवल. तसेच जास्तीत जास्त जी चांगल्या प्रकारचे खात 900 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता खातचा. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवाला वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.